नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सध्या बरीच चर्चा सुरू आहे निवडणूक निकालांची आणि त्या संदर्भात अर्थातच किंग कोण, किंग मेकर कोण आणि चंद्राबाबू नायडू, नितीश कुमार हे किंग मेकर असतील वगैरे चर्चा सुरू आहे. पण एक लक्षात घ्या, मुळामध्ये आंध्र प्रदेशमध्ये चंद्राबाबू नायडू यांना ज्या जागा मिळाल्या, तेलुगू देसम पार्टीला ज्या प्रकारचं यश मिळालं, त्यामुळे चंद्राबाबू नायडू हे आता अर्थातच किंग मेकर झालेले आहेत, त्यात काही शंकाच नाहीये. पण या किंग मेकरचा पण एक किंग मेकर आहे, त्याचं नाव आहे पवन कल्याण. मध्यंतरी माझा एक मित्र आहे अजिंक्य गोठे नावाचा, पत्रकार आहे आणि तरुण छान अभ्यासक आहे. ते कशी बोलताना माझ्या लक्षात आलं की अरे हा विषय फार महत्त्वाचा आहे, आपण ते विसरून गेलेलो आहोत. पवन कल्याण, पवन कल्याणची चर्चा फार झालेली नाहीये, पण मुद्दाम झाली पाहिजे आणि हे लक्षात आलं पाहिजे की एखादा पराभव झाला तरीही खचून न जाता जर माणूस उभा राहिला तर तो वाटेल ते करू शकतो. हेच ते पवन कल्याण ज्यानं मागच्या निवडणुकीमध्ये सव्वाशे जागा लढवल्या होत्या विधानसभेच्या आणि अवघी एक जागा तो जिंकू शकला. एवढंच काय, लोकसभा निवडणुकीमध्ये पराभूत झाला, हे सगळं होऊन सुद्धा तो थांबला नाही, खचला नाही आणि या निवडणुकीमध्ये जोरकसपणे उभा राहिला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, चंद्रबाबू नायडू यांना आत्ता जे काही यश मिळालंय त्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा हा पवन कल्याणचा आहे. पवन कल्याणची जनसेना ज्या प्रकारे उभी राहिली, ज्या प्रकारे तडफेनं काम करत राहिली, त्यामुळे चंद्राबाबूंना हे यश मिळणं शक्य झालं. पवन कल्याण म्हणजे चिरंजीवी, हे जे आपले अभिनेते आहेत आणि अर्थातच राजकीय नेते सुद्धा, चिरंजीवींचा भाऊ आहे हा. तुम्हाला माहिती असेल, एक मध्ये एक फोटो व्हायरल झाला होता. जगनमोहन रेड्डी जे आहेत वाय सी आर काँग्रेसचे, तर त्या ते मुख्यमंत्री आंध्र प्रदेशचे होते आणि त्यांना भेटायला चिरंजीवी गेले आणि चिरंजीवींकडे जगनमोहननं काही फार लक्ष दिलं नाही किंवा जाणीवपूर्वक त्यांचा अपमान केला, दुर्लक्ष केलं. अशा प्रकारचा फोटो आणि व्हिज्युअल्स बऱ्यापैकी व्हायरल झाली होती. त्या चिरंजीवींच्या या भावानं पवन कल्याणनं आता मात्र जगनमोहनना सत्तेमधून बाजूला केलेला आहे आणि तो आता किंगमेकर झालेला आहे आंध्र प्रदेशच्या राजकारणाचा आणि अर्थातच दिल्लीच्या राजकारणाचा सुद्धा. पंतप्रधान नरेंद्र मोदींना सुद्धा त्याचं महत्त्व नीटपणे कळालेलं आहे. एन डी एच्या परवाच्या बैठकीत नरेंद्र मोदींनी पवन कल्याणचा उल्लेख आंधी असा केला. हे खरंच वादळ आहे. ज्या प्रकारे तो आला, ज्या प्रकारे वाढला, ज्या प्रकारे लोकांपर्यंत पोहोचला, मग एखाद्या सिनेमासारखा त्याचा सगळा पूर्णपणे तो ज्या प्रकारे गेली पाच वर्ष काम करत होता, खरं म्हणजे दहा वर्ष, पण आत्ता अगदी यावेळची पाच वर्ष ज्या प्रकारचं काम करत होता, एखाद्या सिनेमाची आठवण यावी. म्हणजे मुळामध्ये पवन कल्याण हा पॉवर स्टार पवन कल्याण, त्याला आता काही सगळे चाहते पी एस पी के असं म्हणतात, पॉवर स्टार पवन कल्याण. पवन कल्याण मुळात अभिनेता, ॲक्टर, त्याला सिनेमा आणि एकूणच व्हिज्युअल माध्यमांची जाण आहे. त्यामुळे कशा प्रकारे प्रेझेंट करावं, कशा प्रकारे कॅम्पेन करावं, कशा प्रकारे लोकांपर्यंत पोहोचावं, याचं अचूक भान त्याला असल्यामुळे त्यानं या कॅम्पेनमध्ये एक नवी ऊर्जा भरली आणि आंध्र प्रदेशचं राजकारण आमूलाग्र बदलून टाकलं. जगनमोहन रेड्डी हे जे आंध्र प्रदेशमधले अत्यंत लोकप्रिय नेते होते, त्यांचा त्यांचा पण प्रवास असाच आहे. मी अक्षरशः तुरुंगात गेले, बाकी सगळं झालं, तरीसुद्धा न खचता काँग्रेसमधून बाहेर पडून स्वतःचा पक्ष स्थापन केला आणि त्यानंतर ज्या प्रकारे प जगनमोहन उभा राहिला त्यामुळे तो मुख्यमंत्री पण झाला. पण या जगनमोहनला खाली खेचत पुन्हा सत्तेमध्ये तेलुगू देसमला आणणं, जनसेनेला या प्रकारचं महत्त्वाचं स्थान प्राप्त करून देणं, हे जे पवन कल्याणने केलं आहे ते फार महत्त्वाचं आहे. यावेळचं सरकार जे आहे ते एन डी ए सरकार आहे. ते एन डी ए सरकार म्हणताना त्याला काही जण नायडू नितीश डिपेंडंट सरकार असं म्हणतात, की जे नायडूंवर अवलंबून आहे, नितीश कुमारांवर अवलंबून आहे, असं एन डी ए असं सरकार आहे. पण या सरकारमध्ये मी म्हटल्याप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचा जो रोल आहे, सगळ्यात महत्त्वाची ताकद जी आहे, म्हणजे तुम्ही गंमत बघा, म्हणजे दुसऱ्या क्रमांकाच्या जागा ज्या मिळाल्या त्या तेलुगू देसम पार्टीला मिळाल्या सोळा, आणि त्यामध्ये पवन कल्याणच्या दोन ॲड केल्या तर अठरा होतात. पण मुळामध्ये चंद्राबाबूंना सुद्धा किंग मेकिंग करणारा किंवा किंग मेकर करणारा हा एक वेगळाच किंग मेकर आहे. आणि म्हणून मुद्दाम सांगितलं पाहिजे की काय केलं त्यांना. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये देशामध्ये मोजके राजकीय पक्ष असे आहेत की ज्यांनी ज्यांचा स्ट्राईक रेट हा शंभर टक्के आहे, म्हणजे जेवढ्या जागा उभ्या केल्या तेवढ्या सगळ्या का सगळ्या निवडून आल्या. हे फार अवघड असतं, म्हणजे प्रत्येक जागा जिंकणं हे सोपं नाही आहे. पवन कल्याण क्रमांक एक वर आहे. आंध्र प्रदेशमध्ये लोकसभेच्या दोन जागा लढवल्या, दोन्ही जागा तो जिंकला. विधानसभेच्या एकवीस जागांवर त्याने आपले उमेदवार उभे केले, एकवीसच्या एकवीस जागा त्याने जिंकून टाकल्या. याला काय म्हणणार? Landslide sweep. आणि तेही दोन हजार एकोणीसमध्ये जवळपास सगळ्या सगळ्या जागा पराभूत झालेल्या असताना या निवडणुकीमध्ये मात्र सगळ्या सगळ्या जागा जिंकणं हा मोठा पराक्रम आहे. तुम्ही मजा बघा, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे याने केलं काय, संघटना वाढवली, राज्यभर दौरे केले. ते जे असतं ना साऊथ, लक्षात, मुळात दक्षिण भारतामध्ये एकूणच राजकारण, राजकारणावर सिनेमाचा फार प्रभाव आहे आणि सिनेमावर राजकारणाचा प्रभाव आहे. त्यामुळे राजकारणामध्ये सिनेमातले बऱ्यापैकी लोक येतात सुद्धा. याचं कारणच ते आहे की लोकांना एकूण त्या सिनेमासारखं सिनेमास्कोप राजकारण बघायला आवडतं. यानं पवन कल्याणनं राजकारणाचा पोतच बदलून टाकला, एक छान बँड तयार करून घेतली आणि ज्या प्रकारे तो बाहेर पडला एखाद्या हिरोसारखा, एखाद्या नायकासारखा, की हा असा नायक की आज सगळे जे काही प्रश्न आहेत त्या सगळ्या समस्यांवर एकच उत्तर आहे, पवन कल्याण. तुमचं कल्याण करणारा हा जो पवन, हा जो वारा आलेला आहे, ते वादळ झालं, आंधी झाली आणि त्याने ज्या प्रकारे तिथे प्रचार केला, ज्या प्रकारे कॅम्पेन केलं, लोकांना असं वाटलं की आता प्रश्नच नाहीये, पवन कल्याण आपल्यासोबत आहे, म्हणजे आंध्र प्रदेश आता योग्य वळणावर जाईल, योग्य दिशेने जाईल. अचूक टायमिंग साधत त्यांना टी डी पी आणि भाजपसोबत युती केली. एक लक्षात घ्या की शेवटी त्याच्या हे लक्षात आलं की भाजप आणि टी डी पी यांचं पुढचं सरकार येणार आहे, याच्यामध्ये काही शंका नाही आहे.
जगनमोहन यांची सद्दी संपते आहे हा अंदाज, हे अचूक भान जे असतं ना, हे अचूक भान असणं फार आवश्यक असतं की काय चाललंय. त्याला हे माहिती होतं की वाऱ्याची दिशा काय आहे, हे पवनला नीट माहिती होतं. त्यामुळे त्यानं युती केली टी डी पी सोबत, भाजपसोबत. आणि गंमत बघा, म्हणजे मी म्हटल्याप्रमाणे की मुळामध्ये आंध्रचे माजी मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांना कौशल्य विकास विभागामध्ये घोटाळा केल्याबद्दल अटक झाली होती गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यात. तेव्हा पवन कल्याण आपल्या हजारो समर्थक आणि शेकडो लोकांच्या सगळ्या चाहत्यांच्या गाड्यांच्या ताफ्यासह चंद्राबाबूंना भेटायला तुरुंगात गेला. रात्रीच्या वेळी भर पावसात एकामागे एक असलेल्या शेकडो गाड्या वेगानं धावत होत्या. पोलिसांनी पवन कल्याणला रस्त्यामध्ये अडवलं, तो रस्त्यावरच झोपला, राडा झाला. त्याला माहिती होतं. एक लक्षात घ्या की हा एकदम असा प्रसंग एखाद्या चित्रपटाला शोभेल असा. चंद्राबाबू नायडू यांना अटक झालेली आहे, त्यामुळे चंद्राबाबूंचे समर्थक अर्थातच दुखावलेले आहेत, संतापलेले आहेत. अशा वेळी पवन कल्याण त्यांना भेटायला जातोय, एकटा जात नाही. शेकडो गाड्यांचा ताफा आहे, कार्यकर्ते आहेत, चाहते आहेत, सगळे सोबत आहेत, निघालेला आहे. पोलीस अडवतात, पोलीस अटक करायचा प्रयत्न करतात, हा रस्त्यावर झोपतो, बाचाबाची होते, राडा होतो आणि या सगळ्याचं व्हिडिओ शूट सुरू असतं आणि हे सगळं व्हायरल होतं. हे जी गंमत आहे, पवन कल्याणची गंमत ही आहे, त्याचे रील्स एवढे व्हायरल झाले त्या प्रसंगाचे. त्यानंतर जेव्हा तुरुंगात तो भेटला तेव्हा तिथेच त्या तुरुंगाच्या बाहेरच जनसेना आणि टी डी पी यांच्या युतीची घोषणा केली. हे गंमत बघा, खरं म्हणजे चंद्राबाबू नायडू यांची अवस्था बिकट होती, ते पराभूत होते, तुरुंगामध्ये होते, अटक झालेली होती, जगनमोहन मुख्यमंत्री. पण आता जगनमोहन जाणार आहेत आणि चंद्राबाबू येऊ शकतात, त्यांना आपण बळ दिलं पाहिजे. जर पवन कल्याणने बळ दिलं नसतं तर कदाचित चंद्राबाबूंना एवढा मोठा विजय मिळवणं अवघड होतं. अँटी इन्कम्बन्सी असते, लोक नाराज असतातच, लोकांची नाराजी होती जगनमोहनबद्दल, पण जगनमोहनला पर्याय आहे का असा मुद्दा अनेकांच्या समोर होता. पवन कल्याणने खात्री दिली की पर्याय आहे, पुन्हा चंद्राबाबू नायडू हे मुख्यमंत्री झाले पाहिजेत, आपण आंध्र प्रदेशचं प्राक्तन बदलू, आपण सगळं जग बदलू. आणि त्यांना ते केलं. पाच वर्ष सरकार बाहेर असणं आणि त्याच्यानंतर ऐन निवडणुकीच्या तोंडावर पक्षाचा प्रमुख नेता तब्बल दोन महिने तुरुंगात, त्यामुळे तेलुगू देसमच्या सगळ्या पार्टीचं केडर निराश झालेलं होतं, विफल झालेलं होतं. आता काही होऊ शकणार नाही. एक तर सत्ता नाही, सगळीकडे जगनमोहननं पूर्णपणे सत्ता काबीज करून टाकली होती. स्थानिक स्वराज्य संस्थांपासून ते वरपर्यंत तेलुगू देसम पक्ष तसा थोडासा मागे गेलेला होता, पिछेहाट झालेली होती आणि निवडणुकीच्या तोंडावर चंद्राबाबू तुरुंगात गेले. त्यामुळे आता होऊ शकत नाही काहीच. अनेकांनी पक्ष सोडले, पक्षांतर केलं, जगनमोहन सोबत अनेक जण गेले. अशा वेळी बरं तेव्हा वाय एस आर लक्षात घ्या, म्हणजे वाय एस आर जे आहेत काँग्रेस, त्यांच्याकडे पूर्ण सत्ता, टी डी पीचा निभाव लागणार नाही असं पूर्णपणे वाटू लागलं होतं, लोक निराश होते. अशा कालावधीमध्ये पवन कल्याणनं मोठ्या खुबीनं हे चित्र बदलून टाकलं.
एकेकाळी त्यांना टी डी पीला विरोध केला होता, टी डी पीच्या राजकारणाला विरोध केला होता, चंद्राबाबूंना विरोध केला होता, पण त्यांना लोकांना चार्ज केलं, राज्यभर फिरला, कार्यकर्त्यांमध्ये जोश भरला. जनसेना आणि टी डी पी हे जणू काही जवळचे जुने मित्र आहेत, जिवलग मित्र आहेत, नैसर्गिक मित्र आहेत, अशा अशा प्रकारचं वातावरण तयार केलं. त्यामुळे जातीय समीकरणं पण महत्त्वाची असतात. ते सगळी समीकरणं त्यांना ओळखली, त्यानुसार उमेदवारांची निवड केली, त्यानुसार अनेक बाकीच्या व्यूहरचना केल्या. त्यामुळे लोकसभेमध्ये टी डी पीच्या सोळा जागा निवडून आल्या आणि जनसेनेच्या दोन जागा, म्हणजे एकूण अठरा जागा या चंद्राबाबू नायडूंकडे आहेत. हे जे आहे की हे ही लोक हे म्हणजे संपलेल्या पक्षाला ऊर्जा देणं, संपलेल्या म्हणजे निराश झालेल्या पक्षाला ऊर्जा देणं, खचलेल्या नेत्याला उमेद देणं, नवा चेहरा देणं आणि या प्रकारे एका राज्याचं राजकारण आमूलाग्र बदलून टाकणं. मी तुम्हाला जे म्हटलं ना, एक लक्षात घ्या, कुठलाच पराभव अंतिम नसतो आणि कुठला विजयही अंतिम नसतो. जोपर्यंत तुम्ही स्वतः पराभव मान्य करत नाही तोपर्यंत तुम्हाला कोणीही पराभूत करू शकत नाही. फक्त तुमच्यामध्ये असा पवन कल्याण पाहिजे. हरलो ठीक आहे, हरल्यानंतर सगळं स्वतःहून हरणं, पूर्णपणे मानसिकदृष्ट्या पराभूत होणं, अशी माणसं पुढे काही करू शकत नाहीत. पण ठरवलं येस मला जिंकायचं आहे, तर नव्या उमेदीनं, नव्या जोशानं माणूस कशा प्रकारे जिंकू शकतो, एक सक्सेस स्टोरी म्हणून पवन कल्याणकडे बघितलं पाहिजे. मला खात्री आहे लवकरच पवन कल्याणवर आंध्र प्रदेशमध्ये सिनेमा येणार आणि सिनेमा यावा असंच त्याचं एकूण काम आहे. त्याचं सोशल मीडिया मॅनेजमेंट जे आहे ना ते अफलातून आहे. इथं तो अभिनेता आहे, दिग्दर्शक आहे, मीडियातला आहे, सिनेमा त्याला कळतो. पण त्यानंतर राजकारणामध्ये पूर्णपणे इतका छान वापर करून घेतला. एक लक्षात घ्या, म्हणजे मुळामध्ये त्याला माहिती होतं की जगनमोहन रेड्डी आणि वाय एस आर काँग्रेस यांनी काही चुका केल्या होत्या. शेवटी सत्तेमध्ये असताना चुका होतात, अँटी इन्कम्बन्सी पण तयार होते, पण त्या चुकांवरून रान पेटवणं, लोकांमध्ये जाणं, लोकांशी बोलणं, संवाद करणं आणि ह्या चुकांच्या अनुषंगानं त्याला पूर्णपणे असंतोष लोकांमध्ये तयार करणं आणि त्या असंतोषाचा नायक स्वतः होणं, ही प्रक्रिया असते. लोक नाराज असतातच, लोकांमध्ये असंतोष असतोच. पहिली गोष्ट, लोकांमध्ये असंतोष नसेल तर तो तयार करावा लागतो आणि असंतोष तयार झाला तर त्या असंतोषाचा नायक मी आहे हे लोकांना सांगावं लागतं, पर्याय मी आहे हे पण लोकांना सांगावं लागतं. हे सगळं काम पवन कल्याणने केलं आणि त्यामध्ये सगळ्या माध्यमांचा वापर अत्यंत खुबीने केला. तुम्ही सहजपणे जरा यूट्यूबवर जा किंवा गुगलवर जा, सगळे व्हिडिओज तुम्हाला मिळतील, रील्स तुम्हाला बघायला मिळतील. त्याने गाणी केली, म्युझिक केलं आणि ती गाणी एवढी गाजली, एवढी चर्चेमध्ये आली की काही झालं तर आता याला आपण पवन कल्याण हाच आपला हिरो आहे, चंद्राबाबू नायडू हाच आपला मुख्यमंत्री पदाचा चेहरा आहे, हे लोकांना व्यवस्थितपणे जाणवलं. त्यासाठी सोशल मीडियाचा वापर केला आणि त्याचवेळी रस्त्यावर जाऊन लोकांमध्ये घुसून कामही केलं. त्याला माहिती होतं की सोशल मीडिया एकटाच पुरेसा नसतो, त्यासाठी तुम्हाला लोकांमध्ये पण जावं लागतं. सिम्बॉलिझम महत्त्वाचं आहेच, पण प्रत्यक्ष पीपल कनेक्ट शिवाय तुम्हाला काहीच करता येत नाही. आणि म्हणून या पॉवर स्टार पवन कल्याणनं दोन्ही गोष्टी केल्या, सोशल मीडिया, रील्स आणि त्याचवेळी लोकांमध्ये जाऊन लोकांशी पण नातं सांगणं.
काय माहिती आहे का की आपल्याकडे साधारणपणे लोकांना असा मसिहा आवडतो, देवदूत आवडतो, प्रेषित आवडतो आणि कदाचित रॉबिनहुड पण आवडतो, जो लोकांसाठी उभा आहे, जो श्रीमंतांना लुटेल आणि लोकांसाठी सगळं उभं करेल, अशा प्रकारची प्रतिमा तयार करायचा प्रयत्न पवन कल्याणने केला. तर त्या सभांना विलक्षण गर्दी होत होती. म्हणजे तो बोलायचा आणि बोलताना लोक रडायचे, लोक अत्यंत भावव्याकुळ व्हायचे, इमोशनल व्हायचे, जणू काही एखादा सिनेमा सुरू आहे, एखादं नाटक सुरू आहे असं वाटावं अशा प्रकारे त्या सभा चालायच्या. त्या सभांना प्रचंड जनाधार मिळाला. आणि हे सगळं मी म्हटल्याप्रमाणे तो त्याला ती जी प्रतिमा आहे आपली नायकाची, ती प्रतिमा जपली. आणि त्याचवेळी एक बघा, म्हणजे जणू काही असं तो जेव्हा निघायचा, रस्त्याच्या दुतर्फा लोक असायचे, फुलांची उधळण व्हायची, ते किती व्हॅन, ती व्हॅन चाललेली आहे, एखादा म्हणजे साऊथ इंडियन सिनेमा कसा असतो अशा सिनेमाची आठवण यावी अशा प्रकारे त्या रॅली व्हायच्या की हिरो चाललेला आहे, नायक आहे, अशा प्रकारे पवन कल्याण. पवन कल्याण कधी त्या रथामध्ये असायचा असायचा कधी गाडीच्या टपावर उभा राहायचा. पूर्णपणे फोटोजेनिक पद्धतीनं, पूर्णपणे व्हिज्युअली चालेल अशा पद्धतीनं पवन कल्याणनं छानपणे लोकांपर्यंत तो पोहोचला. मगाशी म्हटल्याप्रमाणे सगळ्या माध्यमांचा उपयोग केला, सगळं केलं. तुम्ही गंमत बघा, पवन कल्याण जो आहे ना तो कापू समाजातून येतो. त्या समाजाचं आंध्र प्रदेशच्या किनारपट्टी भागामध्ये प्राबल्य आहे. त्याचे बहुतेक आमदार हे त्याच भागातून निवडून आलेले आहेत. त्यामुळे चंद्रबाबू नायडूंचा कम्मा आणि पवन कल्याणचा कापू अशा जातींचं समीकरण पण तयार झालं, ते पण ॲडिशन झालं. या सगळ्याचा विचार करत पवन कल्याण जिंकला. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जिंकल्यानंतर त्यांनी हे सांगितलंय की मी मी जरी सिनेमातला हिरो असलो तरी प्रत्यक्ष काम करताना मात्र मी लोकांसाठी काम करणार आहे. मी फक्त आत्ता बोलतोय, आश्वासनं देतोय आणि काम करणार नाही असं अजिबात होणार नाही. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आता पवन कल्याणला काम करावं लागेल, कारण शेवटी असं आहे की तुम्ही तुम्ही काही करू शकता, तुम्ही हिरो होऊ शकता, पण जर एक लक्षात घ्या, हिरो अपयशी होण्याची शक्यता अधिक असते, हिरोबद्दल लोकांचा भ्रमनिरास होण्याची शक्यता अधिक असते. याचं कारण असं आहे की हिरोबद्दल अपेक्षा प्रचंड असतात, उंचावलेल्या अपेक्षा पूर्ण करणं एवढं सोपं नाही. पवन कल्याण पुढे आता ते आव्हान आहे. एक शक्यता अशी आहे की आंध्र प्रदेशात तो उपमुख्यमंत्री होऊ शकतो. उपमुख्यमंत्री झाल्यानंतर आणि सत्तेमध्ये आल्यानंतर पवन कल्याणला बरंच मोठं काम करायचं आहे. तो काय करू शकेल, किती करू शकेल हे लवकर कळेलच. आणि त्याचं भाग्य असं आहे की केंद्रामध्ये निकाल असा लागलेला आहे की तो केंद्रामध्ये सुद्धा तेवढाच महत्त्वाचा झालेला आहे. त्यामुळे केंद्रातही महत्त्वाचा, राज्यातही उपमुख्यमंत्री कदाचित, दोन्हीकडे त्याला प्रचंड यश मिळालेलं आहे. मागच्या वेळी दोन्ही निवडणुकांमध्ये जोरदार अपयश आलं होतं वाट्याला आणि या निवडणुकीमध्ये दोन्हीकडे प्रचंड यश त्याने मिळवलेलं आहे. पवन कल्याण, मी म्हटलं की ह्या पवन कल्याण नक्की काय भानगड आहे हे नक्की सांगितलं पाहिजे.
या पवन कल्याणबद्दल तुम्हाला काय वाटतं? आणि तुम्हाला असं वाटतं का की आपल्यामध्ये पण एक पवन कल्याण दडलेला असतो? असे अनेक पराभव पचवत आपण जेव्हा उभे राहतो ना, तर आपल्याला यश मिळू शकतं. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहू, भेटत राहू.